Lata Mangeshkar कुटुंबियांनी दीनानाथ मंगेशकर यांच्या नावाने रुग्णालय उभारण्यासाठी खिलारे कुटुंबाने निस्वार्थपणे त्यांची जमीन दिली होती, पण हाच निस्वार्थपणा Lata Mangeshkar यांना दाखवता आला नव्हता, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. सध्या चालू असलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणामुळे भूतकाळाच्या खाली दबल्या गेलेल्या अनेक गोष्टी समोर येत आहेत आणि याच सगळ्यात सध्या दादा कोंडकेंच्या एकटा जीव आत्मचरित्रातील कोल्हापुरातील भालजी पेंढारकर यांच्या स्टुडिओचा किस्सा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. भालजी पेंढारकर पैसे द्यायला तयार असताना देखील Lata मंगेशकरांनी त्यांना त्यांचा स्टुडिओ परत कधी केलाच नाही. ज्या निस्वार्थपणाची अपेक्षा त्यांनी खिलारे यांच्याकडून केली होती तसा निस्वार्थपणा तर त्यांना देखील दाखवता आला नव्हता, अशा चर्चा हा किस्सा पुन्हा एकदा चर्चेत आल्यापासून सुरू झाल्यात. म्हणूनच दादा कोंडकेंच्या एकटा जीव या पुस्तकातील तो किस्सा कोणता आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. छत्रपती राजाराम महाराजांनी 1 ऑक्टोबर 1933 साली कोल्हापूर सिनेटोनची स्थापना केली. चित्रपटसृष्टीला हक्काचं साधन मिळावं आणि कोल्हापूरच्या विकासासाठी फायदा व्हावा यासाठी सिनेटोनची निर्मिती करण्यात आली होती. याची सर्व जबाबदारी महाराजांनी मेजर दादासाहेब निंबाळकर यांच्याकडे सोपवली. त्या काळी भालजी पेंढारकर हे 1929 पासून कोल्हापूरमध्ये चित्रपटसृष्टीत कार्यरत होते. या काळात भालजी यांची कौशल्ये पाहत दादासाहेबांनी या स्टुडिओच्या देखभालीची सूत्र चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांच्याकडे दिली. भालजी पेंढारकरांनी त्या काळात स्टुडिओचं पुनरुज्जीवन केलं. तब्बल 13 एकर जागेवर हा स्टुडिओ उभारला गेला होता. भालजींनी अनेक मराठी चित्रपटांची निर्मिती आणि चित्रीकरण याच स्टुडिओत केलं. राज कपूर, पृथ्वीराज कपूर आणि अनेक दिग्गज कलाकारांनी आपल्या वाटचालीची सुरुवात इथूनच केली होती. राजा शिवछत्रपती, जगतजननी महालक्ष्मी असे अनेक ऐतिहासिक पौराणिक चित्रपट देखील इथेच निर्माण झाले होते. 14 मे 1946 मध्ये भालजी पेंढारकर यांनी स्वतःच्या कमाईतून हा स्टुडिओ 2,10,000 रुपयांना विकत घेतला. भालजी यांना जयसिंग आणि प्रभाकर अशी दोन मुले होती व त्यांच्याच नावावरून त्यांनी या स्टुडिओचं नाव ठेवलं Jayprabha Studio. त्यानंतर एकाच वेळी 3 युनिट्स काम करू शकतील अशी आधुनिक यंत्र सामग्री लावली आणि अनेक चित्रपट निर्मात्यांना आकर्षित करेल असा स्टुडिओ बनवला. पण स्टुडिओ विकत घेतल्याच्या अवघ्या 2 वर्षात त्यांना मोठं नुकसान झालं. हे नुकसान इतकं मोठं होतं की त्यांच्या स्टुडिओचा लिलाव करण्याची वेळ आली होती. सर्व काही सुरळीत असताना 30 जानेवारी 1948 ला महात्मा गांधीजींच्या हत्येनंतर संपूर्ण देशात संताप उसळला आणि त्याच लाटेत जयप्रभा स्टुडिओवर हल्ला झाला. जाळपोळ झाली, तोडफोड झाली. यात चित्रीकरणाचे अनेक सेट, यंत्रसामग्री, कॅमेरा प्रिंट सगळं जळून खाक झालं. या स्टुडिओचं अतोनात नुकसान झालं.
भालजींनी तरी सुद्धा पुन्हा एकदा जिद्दीने स्टुडिओ उभा करण्याचा प्रयत्न केला, पण या प्रयत्नात ते कर्जबाजारी झाले. त्यांच्यावर जिल्हा बँकेचं कर्ज चढलं आणि स्टुडिओच्या लिलावाची वेळ आली. लिलावातून स्टुडिओ एखाद्या व्यावसायिकाने विकत घेतला तर चित्रीकरणाचा मार्ग बंद होईल या विचाराने भालजींनी त्यांची मानसकन्या आणि गायिका Lata Mangeshkar यांना स्टुडिओ विकत घेण्याबाबत विचारणा केली आणि त्या देखील तयार झाल्या. भालजी पेंढारकर यांनी 2,10,000 रुपयांना विकत घेतलेला स्टुडिओ 1959 साली Lata Mangeshkar यांना फक्त 60,000 रुपयात आणि पन्हाळा येथील बंगला फक्त 25,000 रुपयात विकला. यावेळी या ठिकाणी केवळ चित्रीकरण करण्याची अट भालजींनी लता दिदींना घातली होती. त्यानुसार भालजी हयात असेपर्यंत लता दिदींनी आपला शब्द पाळला होता असे सांगण्यात येते. पण वरवर दिसते तितकी ही कहाणी सोपी नाहीये. दादा कोंडके यांच्या आत्मचरित्रातून या कहाणीमधला एक ट्विस्ट समोर येतो. आशाताईंच्या माध्यमातून दादा कोंडके व भालजी पेंढारकर यांची ओळख झाली होती. दोघांमध्ये भरपूर साम्य होतं, त्यामुळे भालजी पेंढारकर यांनी दादा कोंडके यांना त्यांचा मानसपुत्र मानलं होतं. दादा कोंडके देखील त्यांना बाबा असं म्हणत. बाबांच्या प्रत्येक वाढदिवसाला लताबाई सांगायच्या की बाबांची ही जमीन मी त्यांना परत द्यायला तयार आहे. त्यामुळे पैशांची जुळवाजुळव झाली की आपण स्टुडिओ परत घेऊ शकतो असं भालजी यांना वाटायचं. पण Lata Mangeshkar व आशा भोसले यांचा स्वभाव पाहता दादांना मात्र यावर शंका होती. पण भालजी पेंढारकर यांना मात्र लता दिदींवर पूर्ण विश्वास होता. बाबा, लताबाई खोटं बोलतात, बघा बाबा, त्या तुम्हाला काहीही परत देणार नाहीत असं दादा त्यांना नेहमी म्हणायचे. मात्र देईल हो, तुमचं उगाच काहीतरी असं म्हणत भालजी त्यावर उत्तर द्यायचे. त्यानंतर 1974-75च्या दरम्यान दादा व भालजी दोघेही गप्पा मारत असताना स्टुडिओचा विषय निघाला. यावेळी दादांनी भालजी यांना लता दिदींना स्टुडिओ परत मागण्यास सांगितलं. तेव्हा बरं तुम्ही सांगता म्हणून मी विचारतो, जर तिने स्टुडिओ जमीन परत दिली तर तुम्हाला गप्प बसावं लागेल असं भालजींनी अगदी आत्मविश्वासाने सांगितलं. दादांनी देखील त्याच विश्वासाने, बाबा मी नुसतं गप्पा बसणार नाही, लताबाईंचे पाय धरेल असं म्हणत त्यावर उत्तर दिलं. त्यानंतर एक दिवस लताबाई कोल्हापूरला आल्या असताना भालजी पेंढारकर यांनी त्यांना विचारलं, तुझ्याकडून स्टुडिओ परत घ्यायचं म्हटलं तर तुला किती पैसे द्यावे लागतील? 1.5 लाख रुपये, लताबाई म्हणाल्या. भालजींनी लगेच ही गोष्ट दादांना सांगितली. बघा, लता 1.5 लाख रुपये घेऊन स्टुडिओ परत द्यायला तयार आहे. तेव्हा दादांनी भालजींना त्यांचा स्टुडिओ परत मिळेल म्हणून 1.5 लाख रुपये देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर बापाने मुलाला पैसे दिले तर चालतात, पण मुलाने बापाला पैसे द्यायचे का असं म्हणत भालजी पेंढारकर यांनी दादांकडून आर्थिक मदत नाकारली.
बाबांनी कोल्हापूरचे उद्योगपती व त्यांचे मित्र लोहिया शेठ यांच्याकडून पैसे घेतले. त्यानंतर 1.5 लाखांची रक्कम देऊन स्टुडिओ परत मिळवण्यासाठी जेव्हा ते लता दिदींकडे गेले तेव्हा लता दिदींनी हे पैसे कुठून आणलेत याबद्दल भालजी यांना विचारलं. भालजी कधीही खोटं बोलायचे नाहीत, त्यामुळे त्यांनी त्यांच्या स्वभावानुसार खरं बोलत लोहिया यांच्याकडून हे पैसे आणल्याचं सांगितलं. त्यावर मी असताना तुम्ही त्यांच्याकडून का पैसे घेतलेत असा सवाल करत लता दिदींनी ते पैसे स्वीकारले नाहीत आणि भालजी निराश होऊन परतले. नंतर महिन्याभराच्या कालावधीत लता दिदींनी भालजींना फोन करून सीएच्या मते आता जमिनीची व्हॅल्युएशन 3.5 लाख रुपये होते, आता जागा परत मिळवायची असेल तर 3.5 लाख रुपये द्यावे लागतील असं भालजींना सांगितलं. भालजींनी याबद्दल दादांना सांगितलं. तुमच्याकडे माणसं ओळखायची ताकद आहे चिरंजीव असे देखील ते म्हणाले. त्यानंतर दादांनी पुन्हा भालजींना पैसे देण्याची इच्छा दर्शवली, पण भालजींनी अजूनही ते स्वीकारलं नव्हतं. त्यांना ते मुळात पटतच नव्हतं. पण स्टुडिओ परत मिळवण्यासाठी त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता हे देखील तितकंच खरं होतं. तुमच्याकडून पैसे घेणं मला योग्य वाटत नाही, यापुढे तुम्ही मला बाबा म्हणू नका, भालजी म्हणा. त्यावर बाबा मी हे पैसे तुम्हाला उसने देतोय असे समजा, मी शूटिंगसाठी तुमच्या स्टुडिओची प्रॉपर्टी वापरतो ना, मग त्या भाड्यातून आपण पैसे वसूल करून घेऊ असा संवाद यावेळी बाबा अर्थात भालजी पेंढारकर व दादा कोंडके यांच्यात झाला आणि भालजी यांनी दादांकडून पैसे घेतले. पैसे घेऊन भालजी पुन्हा लता दिदींकडे गेल्यावर पुन्हा तोच प्रश्नोत्तरांचा घटनाक्रम झाला आणि लता दिदींनी भालजींचे पैसे नाहीत म्हणून पुन्हा पैसे स्वीकारण्यास नकार दिला. आता तरी लताबाई स्टुडिओ देतील ना अशी शंका दादांना पहिल्यापासूनच होती आणि त्यांची ही शंका खरी ठरली होती. दादा लताबाईंचा हा बालिशपणा आहे की चतुरपणा या संभ्रमात पडले होते. मात्र बाबा काय समजायचे ते समजले होते. त्यानंतर न राहता दादांनी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन भालजी पेंढारकर अर्थात बाबा व लता दिदी यांच्यात झालेल्या व्यवहाराबद्दल माहिती मिळवली. बाबांच्या पडत्या काळात लताबाईंनी त्यांना 65,000ची मदत केली होती, म्हणून स्टुडिओ, जमीन वगैरे लताबाईंच्या ताब्यात होती व तेव्हापासून स्टुडिओचं सर्व उत्पन्न लताबाईंकडे जात होतं. फक्त स्टुडिओ मधल्या प्रॉपर्टीच्या सामानाचं भाडं बाबांना मिळत होतं अशी माहिती दादांना मिळाली आणि त्यांनी लताबाईंना वकिलांतर्फे नोटीस द्यायचं ठरवलं. यासाठी बाळासाहेब ठाकरेंसोबत भेट घेतली आणि बाबांची इच्छा आहे की त्यांचा स्टुडिओ त्यांना परत मिळावा, तो लताबाईंकडे अडकला आहे असं सांगितलं. मला माझा स्टुडिओ परत मिळावा अशी माझी इच्छा आहे, आपण मला याबाबत मदत केली तर बरं होईल अशा आशयाचं एक पत्र बाबांना मला द्यायला सांग. उगाच शिवसेना बाबांचा स्टुडिओ बळकावते आहे असं कोणाला वाटायला नको, केवळ त्यांची इच्छा आहे म्हणून मी मदत करेल एवढंच, असं बाळासाहेब दादांना म्हणाले. या दरम्यान बाबांची दृष्टी अधू झाली होती, त्यामुळे दादांनीच तशा आशयाचं पत्र लिहिलं आणि ते बाबांकडे गेले. बाबांनी तिथल्या एकाकडून हे पत्र वाचून घेतलं आणि त्यांचा मुलगा प्रभाकर येईपर्यंत थांबण्यास सांगितलं.
बाबांचा मुलगा प्रभाकर आल्यानंतर त्यांनी या विरुद्ध भूमिका घेतली. तुम्हाला या स्टुडिओकडे बघायचं असेल तर बघा, मी बघणार नाही असं म्हणत स्टुडिओचा खर्च कोण भागवणार अशी कारणे देत उलट दादांच्या हेतूवरतीच शंका उपस्थित केली. प्रभाकर यांच्या या वागण्यामुळे दादा अतिशय संतापले होते, पण फक्त प्रभाकर बाबांचा मुलगा आहे म्हणून त्यांनी त्यांचा राग आवरला. बाबा हे सगळे ऐकत होते. दादा गप्प बसा असं ते म्हणाले. प्रभाकर यांनी ते पत्र फाडून टाकलं आणि तिथून निघून गेले. त्यानंतर दादांनी स्टुडिओचा विषय बंद केला तो कायमचाच. त्यानंतर 2-1 वर्षात बाबा अर्थात भालजी पेंढारकर यांचं निधन झालं, पण त्यांच्या हयातीत त्यांचा स्टुडिओ त्यांच्या नावावर झाला नाही तो नाहीच. बाबांना स्टुडिओ परत मिळावा यात खरोखरच माझा कसलाही स्वार्थ नव्हता. प्रभाकर यांचं ते बोलणं माझ्या मनाला खूप लागलं, त्यामुळे पुन्हा स्टुडिओचा विषय काढायचा नाही असं मी ठरवलं. बाबा आता हयात नाहीत, पण ते जिवंत असेपर्यंत त्यांचा स्टुडिओ त्यांना परत मिळाला नाही. ज्या माणसाने एवढं मोठं वैभव उभं केलं त्यालाच ते मिळू नये याचं वाईट वाटतं. मुलगा म्हणून मला त्यांचं हे स्वप्न पूर्ण करता आलं नाही हे शल्य आजही मनाला फार बोचतं असं दादा याबद्दल बोलताना सांगतात आणि आपलं मन मोकळं करतात. हा संपूर्ण किस्सा दादा कोंडकेंच्या एकटा जीव या आत्मचरित्रातील माझे द्रोणाचार्य या भागात सांगितला गेलाय. मंगेशकर रुग्णालयाच्या प्रकरणामुळे सध्या दादा कोंडकेंच्या एकटा जीव या आत्मचरित्रातील कोल्हापूरच्या भालजी पेंढारकर त्यांचा जयप्रभा स्टुडिओचा हा किस्सा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तर तुम्हाला हा किस्सा आधीच माहिती होता का? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.